नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा आवक आलेली एक हजार सहाशे पन्नास क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे पाच रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. बाजार समिती हिंगोली जात आहे गज्जर, आवक आलेली चारशे पन्नास क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली तीन हजार एकशे एकाहत्तर क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे एकसष्ट रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली सहाशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली पाच हजार दोनशे चौवेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे त्रेपन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे शहात्तर रुपये. बाजार समिती चिखली जात आहे लाल, आवक आलेली दोनशे नव्वद क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार चारशे रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे साठ रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे ऐंशी रुपये. बाजार समिती मूर्तिजापूर जात आहे लाल, आवक आलेली सातशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सातशे पंचवीस रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पंचावन्न रुपये. बाजार समिती मलकापूर जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार एकशे वीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे पंचवीस रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती दिग्रस जात आहे लाल, आवक आलेली तेवीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पंचेचाळीस रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे वीस रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.